Hirkani Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण याच्या व्हिडिओमध्ये जे काही DMER भरती बघा, त्यासाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असेल, GK असेल, मराठी व्याकरण असेल, बघा हे सगळ्या पदासाठी सारखंच आहे. परंतु जर तुम्हाला टेक्निकल पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पहा, या व्हिडिओची तुम्हाला PDF download करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण बघा आपला एक WhatsApp group तयार केलेला आहे, कशाचा, DMER भरतीचा. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी तो ग्रुप जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेसंदर्भामध्ये अपडेट झालेल्या PDF आणि जे काही पेपर होतील त्याची सगळी माहिती तुम्हाला त्या ग्रुपला मिळणार आहे. त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा मित्रांनो. सर्वात पहिल्यांदा ते काम करून टाका, जेणेकरून तुम्ही निश्चित राहताल. राहिलं बाकीचं तर बघा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आपल्याला नोकरी लागणार आहे, नोकरी लागणाऱ्या गोष्टीसाठी आपण लाईक केलीच पाहिजे. पहा, फालतू व्हिडिओला लाईक करण्यापेक्षा डान्स बिन्स याला लाईक करा मित्रांनो, नक्कीच तुम्हाला नोकरी लागून जाईल, कारण की या ठिकाणी आपल्याला ज्ञान भेटतंय. चला, प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा, 2025 SAFF under 17 महिलाचं जे काही अजिंक्यपद आहे हे कोणी जिंकलेलं आहे, कोणत्या देशाने जिंकलं? तर आपल्या भारताने मित्रांनो हे जिंकलेलं आहे अंडर 17 म्हणजे 17 वर्षाखालील. पुढचा प्रश्न मित्रांनो, राजस्थान रॉयल्स याचे जे काही क्रिकेट आहे बघा, राजस्थान रॉयल IPLची टीम, याचे जे काही कोच आहेत म्हणजे जे काही प्रशिक्षक आहेत याचा राजीनामा कोणी दिला? तर राजीनामा कोणी दिलेला आहे बघा, राहुल द्रविड. ऑप्शन क्रमांक 4 राहुल द्रविडने दिलेला आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्नांची क्वालिटी बघा, मी तुमचं एकही मिनिटं वायाला घालत नाही. पहा, भारतीय लष्कर आणि ITBP यांनी संयुक्तपणे अग्निशक्ती सराव हा कोणत्या ठिकाणी आयोजित केला होता? तर मित्रांनो हा अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित केला होता. लक्षात ठेवा, अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 4 आहे पहा, भगवान श्रीराम यांच्या 51 फूट उंच पुतळ्याचे अनावरण कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर कॅनडामध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे कॅनडा. प्रश्न क्रमांक 5 आहे बघा, पुढचा प्रश्न मित्रांनो, इंगा, इथं शब्द आहे बघा इंगा, इंगा रुगिनिन यांना कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्त करण्यात आलेला आहे? तो ऑप्शन क्रमांक 3 लिथुअनिया. लक्षात ठेवा, लिथुअनिया. पुढचा प्रश्न मित्रांनो, वनिता या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? वनिता या शब्दाला तर कामिनी मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न मित्रांनो, ज्याला आकार नाही या अर्थाचा शब्द आपल्याला ओळखायचा आहे बघा, ज्याला आकार नाही त्याला निराकार असं म्हणतात मित्रांनो, ज्याला आकार नाही असा निराकार. निमंत्रण आले तर मी येईन हा वाक्प्रचार आपल्याला कोणत्या प्रकारामध्ये तो ओळखायचा आहे? निमंत्रण आले तर मी येईल हा वाक्य प्रकार, वाक्प्रचार नाही वाक्य प्रकार. तर मित्रांनो हे कोणतं वाक्य आहे? तर संकेतार्थी बघा, लक्षात ठेवायचं संकेतार्थी, समजलं. प्रश्न क्रमांक 14 आहे बघा, वर खाली समोर हे कोणत्या जातीचे शब्द आहेत?
वर खाली समोर. तर मित्रांनो हे कोणते आहेत बघा, शब्दयोगी अव्यय आहेत पहा. ऑप्शन क्रमांक 2 शब्दयोगी अव्यय. पुढे आपल्या सर्वांना माहिती आहे आता हॉल तिकीट सुद्धा आलेले आहेत पहा. DMERच्या सर्व पदासाठी या ठिकाणी आपल्याला 8000 प्रश्नांचे जे काही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल बघा, तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल बघा, भरपूर पद आहेत बघा या ठिकाणी, 15पेक्षा जास्त पद आहेत. कोणतंही पद असू द्या, फार्मासिस्ट असू द्या, समाजसेवा असू द्या किंवा या ठिकाणी डायटिशियन असू द्या, कोणतंही पद असू द्या बघा, त्यासाठी तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे या ठिकाणी 8000 प्रश्न मिळणार आहेत फक्त 249 रुपयाला. मित्रांनो आता पैशाकडे पाहू नका बघा, आपलं सेंटर कोड आलेलं आहे, आपण परीक्षा फी किती भरलेली आहे, तिथं जाऊन आपल्याला काही ना काही आलं पाहिजे. आणि ह्या सुवर्ण संधीचं सोनं करा पहा. शेवटच्या बॉलमध्ये सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी मॅच जिंकता येते. आपल्याकडे जेवढा पण वेळ उरलेला आहे पहा, तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला जर आपण बघा रोज दोन दोन जरी PDF वाचल्या तरी पण आपला भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी कव्हर होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत पहा. आता बघा तुम्ही कुठून पण अभ्यास करत असाल, घरून करत असाल लॅबमध्ये, परंतु जर तुम्ही रोज या ठिकाणी अभ्यास केला, आता थोडी थोडी जरी रिव्हिजन केली तरी पण आपल्याला या ठिकाणी भरपूर फायदा होऊ शकतो. कारण की मित्रांनो आता कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपल्याला क्लास वगैरे नाही, परंतु क्विक रिव्हिजनसाठी नोट्स खूप आवश्यक आहे बघा. PDF खूप महत्त्वाचे आहेत, या फक्त 249 रुपयाला मिळणार आहेत पहा. 82 75 55 82 83 हा जो काही फोनपे किंवा गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला 249 रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही QR code आहे तो सुद्धा स्कॅन करायचा आहे आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला हे सगळ्या PDF पाठवून देईल पहा. लवकर घ्या, ज्यांना खरोखर या ठिकाणी अभ्यासाची गरज आहे, नोकरीची गरज आहे त्यांनी लगेच अभ्यास करा बघा. फुकट काही भेटत नाही, आपल्याला या ठिकाणी कष्ट करावंच लागतात बघा. जेवढे दिवस उरलेत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करायची आहे आणि अभ्यास करायचा आहे पहा. कारण की पहा आता ही वेळ पुन्हा नाही पहा, जेवढा ताकद लावता येईल तेवढी लावायची आहे. कारण की पहा शेवटच्या ओव्हर किंवा शेवटच्या बॉलला सुद्धा मॅच जिंकता येते. शेवटच्या काळामध्ये काही पण होऊ शकतं पहा. कारण की पहा आपला पूर्ण मेंदू अभ्यासाकडे धावलेला असतो आणि काही पण होऊ शकतं. त्यामुळे जर आपण या ठिकाणी अजूनसुद्धा नोट्स नसताना घेतले तर घेऊन टाका फक्त 249 रुपयाला. हा जो काही PhonePe number, Google Pay number आहे यावर तुम्ही पेमेंट करा आणि लगेच याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सर्व नोट्स पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही, लवकर घेऊन टाका. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अप्पल पोटा म्हणजे टिंबटिंब होय. अप्पल पोटा म्हणजे काय? स्वतःचाच फायदा करणे. ऑप्शन क्रमांक 1 स्वतःचाच फायदा करणे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणतं मूलद्रव्य हे सूक्ष्म पोषक द्रव्य आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक 4 जस्त. मित्रांनो लक्षात ठेवा, जस्त काय आहे बघा, सूक्ष्म पोषण द्रव्य पहा. प्रश्न क्रमांक 22 आहे बघा, मद्यपानामुळे टिंबटिंबचा अभाव निर्माण होतो. मद्यपानामुळे, तर मद्यपानामुळे कशाचा अभाव निर्माण होतो? तर नायसिन. लक्षात ठेवा मित्रांनो, नायसिनचा अभाव निर्माण होतो. मानव पालेभाज्यामधील सेल्युलोज पचवू शकत नाही कारण कोणतं विकार त्यांच्या जठरामध्ये नसतं.
नसतं विचारलं मित्रांनो तर सेल्युलोजच मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 24 आहे, वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरण पद्धती कोणी शोधलेली? वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरण पद्धती कोणी शोधून काढली? तर बेंथम आणि हुकर. लक्षात ठेवायचं बघा, बेंथम आणि हुकर यांनी ही शोधून काढलेली. खालीलपैकी कोणतं जैविक खत भात शेतीमध्ये वापरतात? कोणतं जैविक खत आहे मित्रांनो ते भाताच्या शेतीमध्ये वापरलं जातं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, नील आणि हरित शैवाल. लक्षात ठेवायचं, नील हरित शैवाल, नील हरित शैवाल. पुढचा प्रश्न मित्रांनो, सभेमध्ये या ठिकाणी शब्द आहे, सभेत पत्रके वाटली गेली या वाक्यामध्ये कोणता प्रयोग आहे? तर मित्रांनो हे जे काही वाक्य आहे पाठच करून ठेवा. याच्यामध्ये बघा नवीन कर्मणी प्रयोग आहे. बघा बऱ्याच पेपरला हा प्रश्न विचारला आहे, सभेत पत्रके वाटली गेली, नवीन कर्मणी प्रयोग. अकारांत पुल्लिंगी नामाचं अनेक वचन टिंबटिंब होतं. चला द्या उत्तर. तर मित्रांनो हे काय होतं बघा, एकारांत होतं. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 एकारांत होतं. गुरुबंधू यामध्ये कोणता समास आहे? गुरुबंधू. तर मित्रांनो यामध्ये जर पाहिलं तर मध्यम पदलोपी समास आहे. लक्षात ठेवायचं आहे, गुरुबंधू यामध्ये मध्यम पदलोपी समास आहे. पहा, खालीलपैकी विशेष नाम कोणतं आहे? काय प्रश्न आहे? खालीलपैकी विशेष नाम कोणतं आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर गंगा, ऑप्शन क्रमांक 2 गंगा हे काय विशेष नाम आहे. पहा, यश अधिक धन या विग्रहाचा संधियुक्त शब्द कोणता? तर यश अधिक धन, तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक 1 यशधन. लक्ष घालणारे सस्तन प्राणी कोणत्या प्राणी वर्गामध्ये मोडतात? तर ऑप्शन क्रमांक 1 प्रोटोथेरिया, ऑप्शन क्रमांक 1 प्रोटोथेरिया या प्राणीवर्गामध्ये मोडतात. शेपूट आणि पाय असणारा हा उभयचर वर्गामधील प्राणी होय. तो कोण आहे मित्रांनो? सॅलमँडर. लक्षात ठेवायचं आहे बघा, सॅलमँडर हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, लिंबाच्या रसामध्ये कोणतं ॲसिड असतं? तर मित्रांनो लिंबाच्या रसामध्ये जर पाहिलं तर सायट्रिक ॲसिड असतं. ऑप्शन क्रमांक 3 सायट्रिक ॲसिड. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर मित्रांनो, सिल्वर फिश सर्वसाधारणपणे कशासोबत आढळतात? सिल्वर फिश खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक 4 जुनी पुस्तके. नेक्स्ट बघा, भारताच्या महान्यायवादी तरतूद घटनेच्या कितव्या कलमामध्ये? तर महान्यायवादीचे जे काय तरतूद आहे घटनेच्या कितव्या कलमामध्ये? तर कलम 76. तर मित्रांनो आपल्या नोट्समध्ये सर्व कलम तुम्हाला दिलेले आहेत ज्यावर प्रश्न येऊ शकतात. सगळे कलम तुम्ही या ठिकाणी वाचून जायचे आहेत क्विक रिव्हिजनमध्ये, त्यामुळे तुम्ही नक्की नोट्स घ्या. फक्त 249 रुपयाला नोट्स असणार आहे. जरी पण बघा या ठिकाणी पैशाकडे कुठं पण पाहायचं नसतं पहा, बरोबर की नाही? लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा, लगेच घेऊन टाका. शिपाई शूर होता या वाक्यामधील शूर काय आहे? तर मित्रांनो शूर काय आहे सगळ्यांना कळतंय बघा, विशेषण आहे शूर. त्याचं उत्तर काय होईल पहा ऑप्शन क्रमांक 3 विशेषण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सुरवंट या ठिकाणी शब्द आहे बघा, सुरवंट. सुरवंट या शब्दाचं लिंग ओळखायचं आहे. तर पुल्लिंगी मित्रांनो हे सुरवंट शब्द आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. सुरवंट काय बघा, पुल्लिंगी शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, रात्रभर पाऊस पडत होता या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणता आहे? रात्रभर पाऊस पडत होता तर भर, लक्षात ठेवायचं मित्रांनो, भर हे काय बघा शब्दयोगी अव्यय. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी तत्सम शब्द कोणता?
तर तत्सम शब्द कोणता आहे? तर पशु. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 4 पशु हा काय बघा या ठिकाणी तत्सम शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, तो नेहमी लवकर झोपतो, तो नेहमी लवकर झोपतो या वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे पहा. तर मित्रांनो तो नेहमी लवकर झोपतो या वाक्यामध्ये कोणता काळ आहे? तर यामध्ये रीती वर्तमान काळ आहे पहा, ऑप्शन क्रमांक 2 रीती वर्तमान काळ. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधान दिवस कधी साजरा केला जातो? चला द्या उत्तर. भारतीय संविधान दिवस मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 26 नोव्हेंबरला साजरा केला जातो. किती? 26 नोव्हेंबरला. ब्रिटिशांनी भारतामध्ये मार्लो मिंटो सुधारणा टिंबटिंब वर्षी हा कायदा आणला होता. एकदम सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो हा कायदा आणला होता ऑप्शन क्रमांक 2 1909, 1909ला हा कायदा आणला होता पहा. नर्मदा नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? कोणती नर्मदा नदी? सांगा पटकन. तर मित्रांनो ही अरबी समुद्राला जाऊन मिळते. ऑप्शन क्रमांक 3 अरबी समुद्राला जाऊन मिळते पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? विक्रम साराभाई तर तिरुअनंतपुरम, ऑप्शन क्रमांक 2 तिरुअनंतपुरम या ठिकाणी आपल्याला विक्रम साराभाई पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये खालीलपैकी कोण मूलभूत हक्काचे पालक असतात? तर भारतामध्ये कोण मूलभूत हक्काचे पालक असतात? तर सर्वोच्च न्यायालय, ऑप्शन क्रमांक 3 सर्वोच्च न्यायालय आपलं योग्य उत्तर आहे पहा. ज्याच्या हाती ससा तो पारधी यामध्ये आलेली सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? तर दिसताना दिसतंय बघा, संबंधी सर्वनाम आपल्याला या ठिकाणी दिसतंय मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, संबंधी आणि दर्शक सर्वनाम, ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट मित्रांनो डोकी, काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी 73 नंबरचा, की डोकी अलगद घरे उचलली काळोखाच्या उशीवरून हे वाक्य कोणत्या अलंकाराचं आहे बघा. डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उनीवरुनी हे मित्रांनो चेतना गुणोक्तीचं अलंकाराचं उदाहरण आहे. मुसळधार पाऊस पडला यातील उद्देश विस्तार ओळखायचा आहे. मुसळधार पाऊस पडला तर मुसळधार मित्रांनो काय या ठिकाणी उद्देश विस्तार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता आहे? तर मित्रांनो गाडीच्या चाकांनी पडलेला जो काही रस्ता आहे त्याला चाकोरी असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 चाकोरी. केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम कोणत्या साली भारतामध्ये लागू करण्यात आला? तर मित्रांनो हा कोणत्या साली लागू करण्यात आला? आता 2005 मध्ये मित्रांनो हा जो काही कायदा आहे हा लागू करण्यात आला. गांधीजींनी भारत छोडोचा नारा कधी दिला होता? तर गांधीजींनी भारत छोडोचा जो काही नारा आहे मित्रांनो हा कधी दिला होता? तर ऑप्शन्स क्रमांक 1 1942, ऑप्शन क्रमांक 1 1942. दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर दादासाहेब फाळके पुरस्कार मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 चित्रपट, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला चित्रपट. अग्निपंख हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर अग्निपंख हे जे काही आत्मचरित्र आहे हे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, डॉक्टर APJ Abdul Kalam. पुढचा प्रश्न मित्रांनो, औषधी आणि सुगंधी द्रव्य कोणत्या प्रकारच्या गवतापासून मिळतात? तर लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, कोणत्या प्रकारचं गवत आहे? तर रोशा.
रोशा प्रकारचं जे काही गवत आहे यापासून हे मिळतं पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, नाचता येईना अंगण वाकडे या म्हणीचा अर्थ आपल्याला विचारला आहे. तर म्हणजेच काय, कोल्याला द्राक्षे आंबट. नाचता येईना अंगण वाकडे, कोल्याला द्राक्षे आंबट. हरभऱ्याच्या झाडावर चढणे, हरभऱ्याच्या झाडावर चढणे या वाक्प्रचाराचा बरोबर अर्थ आपल्याला विचारला आहे. तर स्तुतीला भुलणे, स्तुतीला भुलणे म्हणजे काय, हरभऱ्याच्या झाडावर चढणे. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली वाक्याचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे संयुक्त वाक्य, ऑप्शन क्रमांक 2 संयुक्त वाक्य. पुढचा प्रश्न आहे पहा, चहा बिहा झाडबीड पुस्तक बिस्तक हे शब्द कोणत्या अभ्यस्त शब्दाचे प्रकार आहेत? तर अंशाभ्यस्त मित्रांनो. पूर्णाभ्यस्त जर असेल तर डबल शब्द आला, मधून मधून हजार शब्द आला तर हे काय झालं, पूर्णाभ्यस्त. परंतु एखादा शब्द जर बदलून आला तर त्याला अंशाभ्यस्त असं म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं पहा. जोडाक्षर लिहिण्याच्या किती पद्धती, याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा मित्रांनो. अजून सुद्धा लगेच फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा मित्रांनो, कारण की वेळ अजून सुद्धा आपल्या हातामध्ये पहा. शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा मॅच जिंकता येते आणि शेवटचा ओव्हर आपल्याला माहिती कसा लागतो, त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं आहे पहा. आपले प्रश्न बघा, आत्ता झालेली नोंदणी आणि मुद्रांक असेल, त्यासोबत बघा आत्ता जी काही नवी मुंबई महानगरपालिका असेल, बऱ्याच एक्झामला आपले प्रश्न येत आहेत. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल मित्रांनो. लवकरात लवकर पेमेंट करा. बघा 249 रुपये आपले कुठं पण खर्च होऊन जातात. आता फॉर्म भरायला 1000 घातले, गाडी खर्च जाईल आपली, तर बघा तिथे जाऊन आपल्याला काही ना काही आलं पाहिजे. आणि योग्य डायरेक्शनने सिलेबसनुसार बघा आपण तांत्रिक घटक तसेच जे काही आपले जनरल नॉलेज असेल, मराठी व्याकरण असेल, याचे जे काही महत्त्वाचे कलम असतील बघा, कलमावर सुद्धा प्रश्न येतो. सगळे टॉपिक बघा तुम्हाला मी दिलेले आहेत बघा, त्यामध्ये IMP जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. क्विक रिव्हिजनसाठी मित्रांनो अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत पहा. जास्त काही सांगत नाही, ज्याला घ्यायचं असेल ते 100% घेईल. आणि जो काही नंबर आहे आपला 8275558283 या नंबरला तुम्हाला काय करायचं आहे, फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे 249 आणि त्याच नंबरला तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. मी लगेच तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न पाठवून देईल पहा. लवकरात लवकर जा आणि लगेच फोनपे गुगल पेमध्ये शिरा, स्कॅनरवर स्कॅन करा किंवा पेमेंट करा, लगेच व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, मी लगेच तुम्हाला पाठवून देईल.